स्वर्गीय अजितदादा पवार यांना वरवट बकाल येथे सर्वपक्षीय श्रद्धांजली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या विमान अपघातात झालेल्या आकस्मिक निधनामुळे सर्वत्र शोककळा पसरली असून त्यांच्या निधनाने महाराष्ट्राच्या राजकीय व सामाजिक क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाल्याची भावना व्यक्त होत आहे. या पार्श्वभूमीवर कृषी उत्पन्न बाजार समिती संग्रामपूर यांच्या वतीने दिनांक 30 जानेवारी 2026 रोजी वरवट बकाल येथे सर्वपक्षीय श्रद्धांजली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या कार्याचा आढावा घेत त्यांच्या नेतृत्व गुणांची, जनसामान्यांशी असलेल्या नात्याची तसेच राज्याच्या विकासासाठी दिलेल्या योगदानाची आठवण करून दिली. त्यांच्या कार्याचा आदर्श पुढील पिढीने घ्यावा अशी भावना व्यक्त करत उपस्थितांनी 2 मिनिटे मौन पाळून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. कार्यक्रम शांत व भावनिक वातावरणात पार पडला असून स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या स्मृतींना उजाळा देत उपस्थितांनी त्यांना विनम्र अभिवादन केले. युवा क्रांती न्यूजसाठी आकाश बोरसे, वरवट बकाल.